बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार. पूर्वीचे काही चित्रपट असे होते की ज्या चित्रपटामध्ये हिरो एक दबंगबाज असायचा आणि काही कारणास्तव नाही तर नंतर तो थोडा सुधरायचा. तो सुधारला म्हटला की विरोधक लगेच त्याच्यावर हावी व्हायचे म्हणा, त्याच्या घरच्यांना त्रास द्यायचे म्हणा. आज ती स्थिती काहीशी ठाकरे गट आणि मातोश्री यांची झालेली आहे. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदा है बिंदास माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. आजची जर तुम्ही स्थिती पाहाल तर हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली, म्हणजे अगदी 65 पासून ते 2000 पर्यंतचा जर तुम्ही इतिहास बघितला, हा इतिहास ज्यांनी 50 पार केली आहे त्यांनी बघितलाच असणार. तो इतिहास पाहिला तर तेव्हा तुमच्या लक्षात यायचं की बाळासाहेब ठाकरे जे बोलायचे त्यावर कट्टर शिवसैनिक चालायचे. चालायचे म्हणण्यापेक्षा त्यांच्यासाठी जीव द्यायलाही तयार व्हायचे. कधी कधी असं व्हायचं की बाळासाहेबांनी एखादा आदेश दिला, त्या आदेशाचं पालन एखाद वेळ नेते करत नव्हते, पण पदाधिकारी आणि कार्यकर्ते करायचे, रस्त्यावर उतरायचे. त्यावेळी दोनच अशी माणसं होती या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मुंबई बंद करू शकत होते. त्यापैकी एक म्हणजे जॉर्ज फर्नांडिस आणि दुसरे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्याला कारण असं होतं की त्यांचा शिवसैनिक अंगार होता, त्यामुळे कोणाचंही धाडस व्हायचं नाही बाळासाहेबांच्या विरोधात बोलायचं. म्हणजे एक चकार सुद्धा कोणाची ताकद नव्हती, कोणाची हिंमत नव्हती. कोणताही नेता, मग तो भाजपचा असो, काँग्रेसचा असो, कोणताही असो, राष्ट्रवादीचा असो, त्यांची ताकद नव्हती की मातोश्रीकडे बोट दाखवायचं किंवा बाळासाहेबांकडे तिरक्या नजरेने बघायचं. इतकी दहशत, इतका आक्रमकपणा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंमध्ये होता. आणि त्याला सर्वात महत्वाचं कारण होतं ते म्हणजे त्यांच्या अवतीभोवती असलेलं शिवसैनिकांचं कवच. त्यावेळीचा शिवसैनिक हा रांगडा म्हणा किंवा आक्रमक म्हणा किंवा धाडसी म्हणा किंवा बाळासाहेब सांगतील तिथे उडी मारणारा, त्या त्या मैदानात येणारा असा तो शिवसैनिक होता. बाळासाहेब ठाकरे यांचं 2012ला निधन झालं. त्यानंतर शिवसैनिकांमधील हा रांगडेपणा म्हणा किंवा अंगारपणा म्हणा किंवा ही आग जी होती, धगधगती आग असायची, ती 2013 2014 पर्यंत आपल्याला दिसली. पण त्यानंतर हाच बाळासाहेबांचा अंगार शिवसैनिक काहीसा थंडावला, काहीसा थंडावला म्हणण्यापेक्षा अगदीच नरम झाला आणि त्याचाच फायदा आज भाजप म्हणा, शिंदेची शिवसेना म्हणा, अजितदादांची राष्ट्रवादी म्हणा ही घेताना दिसते. आता तुम्ही म्हणाल ती कशी? चित्रा वाघ, प्रसाद लाड, नितेश राणे ही जी मंडळी आहे ही आज डायरेक्ट मातोश्रीवर आरोप करतात. चित्रा वाघचं तर धाडस एवढं आहे ती कधी निर्लज्ज म्हणते उद्धव ठाकरेंना, कधी त्या म्हणतात की गिधाड आहेत उद्धव ठाकरे, प्रसाद लाड निर्लज्ज म्हणतो. त्यांची लायकी आहे का हो, किंवा त्यांची ताकद आहे का? तुम्ही कोणामुळे आहात, कोणाशी बोलताय? आज चित्रा वाघ सारखी किंवा प्रसाद लाड सारखी माणसं म्हणा किंवा आज धनंजय मुंडे ज्याला वर आणण्याचं काम शरद पवार यांनी केलं, अशा 80 वर्षाच्या माणसावर ही माणसं खालच्या स्तरावर जाऊन टीका करतात. चित्राताई वाघ आहेत काय, प्रसाद लाड आहे काय, कोण आहे? उद्या जर यांना तुम्ही एखादी सभा घ्यायला सांगा कुठच्याही मैदानावर, 500 पेक्षा अधिक माणसं यांच्या सभेला जमणार नाही आणि जमलीच तर यांना त्यासाठी लाखो रुपये खर्च करावे लागतील. पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं तसं नाहीये. यांच्या बोलण्यावर, यांना ऐकण्यासाठी, यांचे विचार ऐकण्यासाठी शिवसैनिक म्हणा, मनसैनिक म्हणा हे जमा होत असतात. तर हा विषय असा होता की आजचा जो शिवसैनिक आहे तो काहीच बोलण्यास तयार नाही. तो सोशल मीडियावर व्यक्त होतो, सोशल मीडियावर आपला राग व्यक्त करतो, सोशल मीडियावर तो शिवीगाळ घालतो, सोशल मीडियावर जो उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंना बोलतात त्यांचे शाब्दिक कपडे उतरवतो. पण जो अंगार शिवसैनिक बाळासाहेबांचा होता तो कुठेतरी नरमलाय आणि त्याचाच फायदा आज भाजप आणि शिंदे गटाकडून घेतला जात आहे. आज भाजप म्हणा म्हणजे देवेंद्र फडणवीस पासून अगदी खालच्या नेत्यांपर्यंत म्हणा किंवा शिवसेना म्हणा कोणाची तर एकनाथ शिंदेची, ह्यांच्याकडनं आज उद्धव ठाकरेंवर म्हणा किंवा मातोश्रीवर म्हणा अनेक आरोप केले जातात, खालचे शब्द वापरले जातात, खालच्या स्तरावर येऊन या सर्व मंडळी जी आहेत भाजपची आणि शिवसेनेची ही ठाकरेंवर आरोप करत असतात आणि त्यावेळी शिवसैनिक काहीच बोलत नाही. हेच जर बाळासाहेब हयात असते तर ताकद होती का हो यांची? मी म्हणेन थोडी नसती, कारण यांना सोलून काढला असता शिवसैनिकांनी, घरात घुसून मारला असता. इतकी ताकद, इतकी दहशत, इतका रांगडेपणा या ज्वलंत म्हणा किंवा अंगार अशा शिवसैनिकांमध्ये होता. आज ते शिवसैनिक काहीसे नरमले आहेत. आज त्यांना कोणताही झेंडा खांद्यावर चालेल, सभास्थळी जातील, झेंडे उचलतील, सतरंजा उचलतील, नेत्यांच्या मागे जातील, पण कोणतीही केस अंगावर घ्यायला हे शिवसैनिक तयार नाहीत. त्याला कारणही तसंच आहे आणि ते कारण योग्य आहे. सर्वात पहिली कारण म्हणजे पोलीस. पोलिसांचं दडपण म्हणा, पोलिसांची दहशत म्हणा या कार्यकर्त्यांवर आहे. कारण आज सत्ताधाऱ्यांच्या हाताखालचं बाहुलं झालंय पोलीस खातं. उद्या जर वरतून आदेश आले की जे शिवसैनिक जास्ती अग्रेसर आहेत, जे अंगार आहेत, जे पुढे पुढे जातात त्यांच्यावर केस घ्या, मग त्यांच्यावर केस घ्यायला पोलीस सुरुवात करतात, त्यांच्यावर विविध प्रकारची प्रकरणं टाकतात. हा नंबर एक भाग झाला. दुसरा भाग, तुरुंगात गेल्यानंतर त्यांना बघणार कोण, तर कोणी जात नाही. कोणत्याही पक्षाचा नेता म्हणजे शिवसेनेचाही आता कोणी नेता त्यांना सोडवायला जात नाही. मग त्यांना 3-3 4-4 दिवस तिथे जेलमध्ये काढावे लागतात. त्यांच्या कुटुंबियांना मनस्ताप होतो, त्यांच्या मुलांना, त्यांच्या वडिलांना, त्यांच्या भावाला, त्यांच्या बायकोला, अख्ख्या परिवाराला मनस्ताप होतो. पैसे उभे करावे लागतात वकिलासाठी, जमानत करण्यासाठी पैसे उभे करावे लागतात आणि साहजिकच त्यामुळे ते निराश होतात. सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी कोणताच नेता धावून येत नाही, कोणताच नेता त्यांच्यासाठी पुढे येणार नाही. हा ठीक आहे, नंतर बघू. सुटल्यानंतर तर कधी कधी असं होतं की एखादा शिवसैनिक त्या शाखेत जातो तर त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो, त्या तुरुंगात जाऊन आलाय, मग तो कार्यकर्ता तुरुंगात का जाईल? आणि आताचे जे तरुण आहेत, म्हणजे ते 90च्या दशकामध्ये तरुण होते, 80 ते 2000 पर्यंतचे जे तरुण होते ते काही वेगळेच, काही औरच होते. म्हणजे त्यांच्यावर एक नशा होती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नावाची भुरळ त्यांना पडली होती. हे नाव त्यांच्यासाठी सर्वस्व होतं. एक वेळ ते परिवाराला विसरले होते, पण बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द हा अंतिम होता, त्यामुळे ते मैदानात यायचे. आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. आजचे जी तरुण वर्ग आहे, म्हणजे अगदी 18 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंत त्यांची स्वप्न वेगळी आहेत. ठीक आहे, त्यांना पक्षासाठी काम करायचं आहे, शिवसेना त्यांना पक्ष आवडतो, उद्धव ठाकरे आवडतात, बाळासाहेब ठाकरेंबद्दल त्यांना आदर आहे, या सर्व गोष्टी ठीक आहे. पण अनेक तरुण असे आहेत की ज्यांना शिक्षित व्हायचं आहे, ज्यांना शिकायचं आहे, ज्यांना शिकून परदेशात जायचं आहे, परदेशात काहींना शिकायचं आहे, काहींना नोकऱ्या करायच्या आहेत. जर अंगावर केस आल्या किंवा जर खटले चालले तर साहजिकच पासपोर्ट मिळणार नाही, कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळणार नाही, मग त्यांचं भवितव्य काय होणार? या विचारानेच अनेक तरुण हे जरी खांद्यावर जरी झेंडा घेत असले, ठाकरे गटाचा म्हणा किंवा शिवसेना म्हणा, तरी त्यांच्यासाठी आज रस्त्यावर उतरून राडा करायला किंवा अंगार बनायला हे शिवसैनिक तयार नाही. आणि हीच उद्धव ठाकरे म्हणा किंवा मातोश्रीची आज तोकडी बाजू आहे आणि फडणवीसांचं म्हणजे भाजप आणि शिंदे गट यांची ही मजबूत ताकद बनलेली आहे. तेव्हा जोपर्यंत हे शिवसैनिक नरमलेले असणार तोपर्यंत निश्चितपणे उद्धव ठाकरे असू दे किंवा मातोश्रीवर असो, या दोघांवर प्रहार करणारे भाजप आणि शिंदेमधले जे वाचाळवीर आहेत त्यांची संख्या ही वाढतच राहणार. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा नेहमीप्रमाणे गोरेगावचा आहे. गेल्या वेळी आपण बघितलं की गोरेगावामध्ये ठाकरे गटाची ताकद काय आहे, त्याच्यापूर्वी भाजपची ताकद काय आहे. आता मी तुम्हाला सांगतो मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसेची सर्वात मोठी ताकद जर गोरेगावातली काय म्हणाल तर राज ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवणारा कट्टर मनसैनिक. तुम्ही बघितलं अनेक पक्षामध्ये फूट पडली की कार्यकर्ते फुटतात, पदाधिकारी फुटतात, त्या मानाने मनसेमध्ये गोरेगावात फूट फार कमी पडलेली आहे, अगदीच कमी पडलेली आहे. म्हणजे वीरेंद्र जाधव म्हणा किंवा त्यांचे इतर सहकारी म्हणा, ह्यांच्यामध्ये अंतर्गत संघर्ष भले असेल, परंतु जेव्हा पक्षाचं नाव येतं, राज ठाकरे यांचं नाव येतं, इंजिनचं नाव येतं, तेव्हा ही सगळी मंडळी एकत्र आली असतात.
2019च्या निवडणुकीमध्ये न विचार करायला लावणारी अशी 27,000 मतं वीरेंद्र जाधव यांना पडली. आता याच्यामध्ये दोन पार्ट येतात, कोण म्हणतं की नाही ही मराठी माणसाने मनसेला दिलेली पोचपावती, तर काही जण असं म्हणतात की विद्या ठाकूर यांना मराठी माणसाला विरोध करायचा होता म्हणून नाईलाजाने मराठी माणसाने मनसेला मतं दिली. आता खरं काय खोटं काय येणाऱ्या पालिका निवडणुकीत कळणार, कारण खासदारकीमध्ये मनसेची किती मतं वळणार आहेत, आमदारकीमध्ये किती मतं वळणार आहे हे कळणार नाही. दुसरी सर्वात मोठी गोष्ट, आजची जर तुम्ही ताकद बघाल तर मनसेमध्ये असं झालंय की लॉकडाऊनमध्ये ज्या हिशोबाने ह्यांच्या रणरागिणी म्हणा किंवा ह्यांचे जे पुरुष मंडळी आहेत, पदाधिकारी, कार्यकर्ते, हे जे काम करायचे तसं काम आज ते करताना दिसत नाही. आज काहीसे ते थंडावलेले आहेत. इतर पक्ष मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर घेतात, आरोग्य शिबिर घेतात किंवा काही स्पर्धा भरवतात. मनसे तशी काही दिसत नाही. मनसेत एखाद दुसरा कार्यक्रम वगळला तर फारसा कार्यक्रम होताना दिसत नाही. मनसे आंदोलन हाती घेतं, मग ते मराठी पाट्यांचं असो, पाण्याचा विषय असो, महानगरपालिकेवर मोर्चा असो, पोलीस ठाण्यावर मोर्चा असो, त्याचंही प्रमाण आता कमी झालेलं आहे. म्हणजे हातात एखादं आंदोलन घेतात पण एक मोर्चा काढल्यानंतर ते आंदोलन विसरलं जातं आणि हे मनसेचे पदाधिकारी मागे जातात. वीरेंद्र जाधव काम करतो, ठीक आहे. वॉर्ड क्रमांक 50 मध्ये हरीश साळवी आहे, अवधूत साळवी यांच्याकडनं काम आहे, पण त्याचा फायदा किती होणार आहे पाहण्यासारखं आहे. सगळ्यात लक्ष लागलेला जो वॉर्ड आहे तो आहे 56 आणि 57. 56 मध्ये भूषण फडतरे काम करतो, पण खरंच त्याला 7,500-8,000 मतं मिळाली होती का, हा संशोधनाचा विषय आहे. त्याला कारण असं आहे की विद्या ठाकूर नको म्हणून तेथील मराठी रहिवाशांनी मनसेला मतं दिली की खरंच भूषण फडतरे यांनी भरपूर कामं केली आणि मराठी माणूस त्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. याचं उत्तर हे महानगरपालिकेत मिळणार. पण इतकं आहे, भूषण काम करतो नाही असं नाही, पण खरंच जो फुगलेला फुगा आहे तो तेवढा फुगलेला आहे, खरंच त्याच्या मागे एवढे मतदार आहेत की फक्त विद्या ठाकूर यांना विरोध करायचा म्हणून 2019च्या निवडणुकीत मराठी माणसाने वीरेंद्र जाधव यांना मतदान केलं, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार. पण तरी देखील मनसेसाठी वॉर्ड क्रमांक 56 हा दिलासादायक आहे. त्यानंतर वॉर्ड क्रमांक 57, वॉर्ड क्रमांक 57 मध्ये सचिन सोनावणे आहे, सुरेंद्र गावडे आहे, अश्विनी एटांबे, छोटी मोठी कामं करत असतात. म्हणजे झोपडपट्टी विभागाकडे त्यांचं अधिक लक्ष आहे. आजूबाजूच्या ज्या मोठ्या सोसायटी तिथे ते जायला मागत नाही. त्यांचं जे अस्तित्व ते सगळं झोपडपट्टी, भगतसिंग नगर, लक्ष्मी नगर, इंदिरा नगर या भागापुरतं आहे. तिथे शिवसेनेची ताकद आहे, तिथे भाजपची कामं आहे. सचिन सोनावणे, सुरेंद्र गावडे छोटी मोठी कामं घेऊन पालिकेकडे जातात, पालिकेकडे पाठपुरावा करतात, लोकांच्या समस्या मांडतात, पण त्याचा त्यांना किती फायदा होणार हे पाहणं देखील तेवढंच उत्सुकतेचं ठरणार. कारण जे 7 वॉर्ड आहे गोरेगावमधले त्याचा मध्ये फक्त 57 आणि मोठा वॉर्ड जो मनसेसाठी दिलासाक आहे तो 56. 55 मध्ये शैलेंद्र मोरे काम करतो, परंतु तरी देखील पकड इथे ढिली आहे 55 मध्ये मनसेची. 58 मध्ये देखील मनसेचं काम फारसं नाहीये, 51 मध्येही मनसेचं काम नाहीये, 54 मध्ये कविता गमरे असू दे, पूर्वी रवी गुप्ता होता 51-54 मध्ये, ते आता गेले दुसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत. त्यामुळे तिथे काम करणारे कमी लोक आहेत. हे जर 2 वॉर्ड सोडले तर इतर 5 वॉर्डामध्ये आज मनसेचं काम दिसत नाही, मनसे काम करताना दिसत नाही, मनसेचे उपक्रम दिसत नाहीत, मनसेचे कार्यक्रम दिसत नाहीत. 2019ला या सर्वच वॉर्डामधून 2,500पेक्षा जास्त मतं ही वीरेंद्र जाधवना पडली होती. आता तीच मतं कायम राहणार का? खरंच मराठी माणूस जो गोरेगावातला आहे तो शिवसेनेची साथ सोडून मनसेच्या मागे ठामपणे उभा राहिलाय की मनसेचं जे अस्तित्व म्हणजे जे 27,000 मतं मनसेची होती ती कायम राहणार का, याचं उत्तर पहिलं हे विधानसभेमध्ये मिळणार. हा, त्यात जर विधानसभेमध्ये देखील मनसे जर भाजपसोबत गेली तर तोही प्रश्न मिटला, कारण इथे विद्या ठाकूर किंवा भाजपलाच उमेदवारी मिळणार, त्यामुळे त्यांना वाट पाहावी लागणार महानगरपालिकेपर्यंत. पण मला असं वाटतं की मनसेने अंतर्गत संघर्ष जो आतला आहे तो थोडासा कुठे थांबवायला हवा. आतमध्ये ज्या कुरबुरी सोड्या आहेत त्या सोडल्या पाहिजे. एकमेकांच्या पाठीशी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एक दिलाने उभे राहिले, एकमेकाच्या तोंडावर एक, मागे गेलं की वेगळं, हे न करता आपल्याला मनसेसाठी आणि राज ठाकरेंसाठी काम करायचं आहे. ठीक आहे, सोशल मीडियावर तुम्ही राज ठाकरेंबद्दल, राज ठाकरे जिंदाबाद, राज ठाकरे आमचे नेते, राज ठाकरे आमचे हे, राज ठाकरे आमचे ते, हे सगळं बोलता, परंतु जेव्हा मैदानात उतरता, जेव्हा ग्रासरूटवर येता, तेव्हा तुम्हाला सर्वांना एकत्र काम करायचं आहे. कारण लोकांना ठीक आहे, राज ठाकरे हा चेहरा मराठी माणसासाठी आकर्षक आहे, महत्वाचा आहे, त्यांचं व्यक्तिमत्व लोकांना आवडतं, हे सर्व ठीक आहे, परंतु कामं तर केलीच पाहिजे ना. कामं केली तर लोक मतदान करतील. नुसतं राज ठाकरे राज ठाकरे किंवा सोशल मीडियावरून टीका करणाऱ्यांना उत्तर देणं हेच जर कामं जर मनसेकडूनही होत असतील तर मनसे गोरेगावात वाढणार कशी? त्यामुळे मला असं वाटतं वीरेंद्र जाधव किंवा धनश्री नाईक असेल किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी अनेक उपक्रम हातात घेतले पाहिजे, अनेक कार्यक्रम हाती घेतले पाहिजे. झोपडपट्ट्याच्या अनेक समस्या आहेत, SRAच्या अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, फेरीवाल्यांच्या समस्या आहेत, इथेही लक्ष दिलं पाहिजे. लोकांसाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, आंदोलन घेतलं पाहिजे. आणि जे आंदोलन घ्याल ते मध्येच सोडता कामा नये, कारण तुम्ही जेव्हा आंदोलन मध्येच सोडता तेव्हा लोकांमध्ये शंकेची पाल काहीशी अशी अशी फिरत असते की कला आणि आंदोलन का मागे घेतलं, ह्याच्या मागचं कारण काय? कारण जनता खोलवर विचार करत असते, मतदार हे खोलवर विचार करत असतात. तेव्हा मनसेला जर टिकायचं असेल, 27,000 जी मतं आहेत ती टिकवून आणखीन मतं वाढवायची असतील तर आंदोलनं करा, काही मुद्दे हाताशी घ्या, आपापसातील मतभेद मिटवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो संघर्ष आहे पदाधिकाऱ्यांमधला आतला तो मिटणं फार गरजेचं आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी एखादा चांगला असा नवा विषय घेऊन आणि त्याचप्रमाणे गोरेगावात फुटल्यानंतर शिंदे गटाचं आणि अजित पवार गटाचं नेमकं अस्तित्व काय आहे याबद्दल मी बोलणार. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.